सगळे सोयऱ्यांचा कायदा सरकार आणि जरांगी यांनी मिळून काढला निवडणूक लढवण्याचा स्वातंत्र्य सर्वांनाच आहे शक्तीपीठ महामार्गाचा विषय सरकारने संपवला आहे भूसंपदा आम्ही थांबवतो असं सरकारने सांगितलं आहे चौदा जिल्ह्यात आत्महत्येची परिस्थिती तयार होते या चौदा जिल्ह्यात समित्या नेमल्या आहेत निकालावर ज्याला संशय आहे त्याला चौकशी करण्याचा अधिकार आहे निवडणूक झाली की पक्ष संपला तुम्ही जेव्हा मंत्री होता तेव्हा तुम्ही सर्वांचे मंत्री आहात अजित पवारांबद्दल संघातल्या कोणत्या तरी एकाने मत व्यक्त केलं म्हणजे ते संघाचे मत होत नाही माझं म्हणणं असं आहे की सगळे सोयरे या विषयातलं नोटिफिकेशन काढताना सरकार आणि मनोज जरांगे पाटलांनी मिळून काढले त्याच्यावर आता सजेशन ऑब्जेक्शन सुरू आहे जी दहा लाखापर्यंत संख्या गेली सहा साडेसहा लाखापर्यंत सजेशन ऑब्जेक्शन्सना डिपार्टमेंट डील करू शकलो आता थोडंसं काम राहिलं तर त्याच्यामध्ये मी म्हणतो त्या लाईन्सवर गेलो तर मग सगळे सोऱ्यांचं हो नोटिफिकेशन हे काही नवीन नाही ते दोन हजार सतरा साली मान्य देवेंद्रजींनी फक्त तो कायदा आदिवासी समाजाने स्वीकारला नाही कारण त्यांचं म्हणणं होतं की आमच्या अज्ञानाच्या काळात आम्ही अत्यंत रिमोट प्लेसमध्ये जंगलांमध्ये राहण्याच्या काळामध्ये खूप जणांनी खोटी आदिवासी सर्टिफिकेट घेतले आहेत तुम्ही रक्तसंबंध म्हटलं त्या खोट्यांच्या मुलांना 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 मिळेल तर आमच्याकडे मात्र व्हेरिफिकेशन ठेवा बाकीच्या सगळ्या समाजांनी र रक्त संबंधामध्ये आवश्यकताने घ्या काय नाही नावाचा कायदा स्वीकारला उल्लेख केला की शरद पवार या काळात अनेक वेळा सत्तेत होत्या मग आरक्षणाचं बिदस गुंगडं कोणी ठेवलं आणि आतापर्यंत तीनशे आत्महत्या झाल्या पण त्याला जबाबदार कोण जबाबदारी कोण असा खूप प्रश्न उपस्थित करण्यात पॉईंट नाही कारण प्रश्न संपवण्याकडे जायचं असतं आता तरी सर्व नेत्यांनी एका टेबलवर बसून त्या नेत्याने पण एकदा हे समजून घेण्याची आवश्यकता आहे की रक्तसंबंधातला कायदा काय आहे आणि सगळे सोयेदार्थ काय माझं चॅलेंज आहे अनेक नेत्यांना ह्या विषयाबद्दल बारकाव्या माहिती नसताना काय भाषण करतात त्याचे अर्थ काय होतात त्याच्या भाषणाने कोणकोण आत्महत्या करण्याच्या जा मनस्थितीत जातं विचार करा ना, ना जरांगेने ते नेमकं काय सांगितलं कारण जारांगींना संबंध म्हणजे तुम्ही जे, जे सांगितला त्याप्रमाणे जातीत दाखला आरामात मिळू शकतो पण जरांगेने जो शब्द वापरला आहे सगळे सोयरे त्याच्यामध्ये त्या भागामध्ये त्याच विषयाला वेगळा शब्द वापरतात सगळे हो सोयऱ्या नाही मी नोटिफिकेशन वाचलं काल मी आता खूप खोलात चाललो आहे जे नोटिफिकेशन वाशीला तयार झालं आणि ओके म्हणून जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन संपवलं ते नोटिफिकेशन जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या कायदेतज्ञांनी तयार केलं स्वाभाविकपणे रात्रभर मुख्यमंत्री महोदय आणि सेक्रेटरी भांगे जागे होते जे सारखे एकमेकांना व्हॉट्सअप करायचे त्यांनी एक दोन वाक्य जोडली मग मुख्यमंत्री महोदय म्हणायचे की हे चालेल का भांगे म्हणायचे की नाही एक वाक्य चालेल मग यांना विचारलं जायचं मी तुम्हाला रात्रभर एक्झरसाईज सांगतो रा सुट्टी असूनसुद्धा गव्हर्नमेंट प्रेस ओपन करायला लागला कारण हे ग गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रिंट करायला लागतं काय त्या आंदोलनाला अर्थ नाही एखादी गोष्ट कळून न कळण्यासारखे करणं कसं आहे आपल्या समाजामध्ये नाही इन जनरल मानवी समूहामध्ये झोपलेलं उठवणं फार सोपं असतं त्यांनी सोंग घेतलेलं काय उठवणार जर मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक या निवडणुकांमुळे अजूनही आचारसंहिता आहे ती सव्वीसपर्यंत झाली म्हणून अधिवेशन सत्तावीसला आहे तर त्याचा जो जी आर आहे तो त्याच्यानंतर निघणार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लगेच काही त्यांनी बिघडलेलं नाही कारण ॲडमिशन आर्ट सायन्स कॉमर्स चालले आहेत आर्ट सायन्स कॉमर्सला मुलीच नाहीत मुला नाही शंभर टक्के शिक्षण फ्री असतं हा सगळा विषय प्रोफेशनल कोर्सेसचा चाललेला आहे आता जे काम सुरू आहे सहा पदरीकरणाचं त्याच्यावरती रस्ता पूर्ण झालेला कधीतरी बिरजेऊन सांगोलेला गेला असाल असे झायला नयचा आणि आता झाला शेवटी एखादी गोष्ट व्हायला तर उद्या रस्ता खाडायला लागेल वृंदीकरण करायला लागेल तो कालावधी सगळ्यांचाच कठीण जातो किंवा तुम्ही अगदी आठवा पहिला या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रुंद रस्ते हे गडकरी म्हणताना निर्माण आले मुंबई पुण्याच्या रस्त्याच्या कामाच्या बरोबर तुम्ही म्हणजे रोज गडकरीना शिवाय करायचं आता आता कसं वाटतं मला वाटतं की त्यामुळे अशा प्रकारची कामं पूर्ण होईपर्यंत तेवढं त्रास नागरिकांचं हेच झाल्यानंतर आम्हाला टोल द्यायला हरकत नाही पण काम चालू आहे तो टोलची माफी द्यावी तो तो जुन्या रोडचा ना वाढीव नाही तो जसं उद्धवजींचं सांगितलं तसंच मनोज ज्याला ज्याला जे करायचंय त्याचं आपल्या लोकशाहीची ब्युटी अशी आहे की तुम्हाला करता येतं मला करता येत नाही असं नाही तुम्हाला त्यामुळे निवडणूक कोणी लढवायची प्रवास कोणी करायचा मागण्या कोणी करायच्या आंदोलन कोणी करायची या सगळ्याच स्वातंत्र्य सगळ्यांना आधीच आणि दुसरीकडं न्याय मिळालाय फक्त ती पटवून देण्याची भूमिका तेवढी सरकारची राहिली असं म्हणायचं सरकार जे नाही सरकार जी नहीं। <स्थाँगार> वारे है। जी नहीं तर वारंवार वारंवारही मांडतच आहे या दोघांनी आपण सगळेजण या समाजाचे घटक आहोत एकमेकाच्या उरावर बसून मारामार्या करण्यासाठी आपण दुश्मन नाही आहोत तर टेबलवर बसू आणि समजून घेऊ म्हणजे आता ओबीसीलाही समजून सांगितलं पाहिजे की बा कुणबी नोंद सापडल्यानंतर कुणबी दाखला दिव्या नको कुणबी नेऊन सापडलं तर द्यायलाच पाहिजे मग ते जास्तीचं काय मागत तर कुणबी नोंद सापडलेल्या ज्या नातेवाईकांना द्या तर नातेवाईक ही कन्सेप्ट सुप्रीम कोर्टाने ठरवली घटनेने ठरवली की आपला देश पितृसत्ताक असल्यामुळे तो असा वारसा घ्यायचा पंजोबाला होतं मग आपोआप आजोबाला मिळेल आपोआप वडिलांना मिळेल आपोआप मुलांना मिळेल आपोआप भावाला मिळेल आपोआप सुलत भावाला मिळेल हां तर आपोआप बहिणीला मिळेल पण मग ती बहीण लग्न होऊन त्या घरात गेली तर त्या घरामध्ये जर हे नातेसंबंध रक्तसंबंध नसतील तिच्या घरात लग्न होऊन गेली त्या घरामध्ये नाही मिळणार तिला मिळणार तरी तिला मिळणार ती निवडणूक लढू शकणार नॉट नेसेसरी ती लग्न होऊन ज्या घरात गेली त्या नवऱ्या मिळणार नॉट नेसेसरी की तिच्या मुलाला मिळणार आता हा कायदाच आहे मग तुम्हाला कायद्याच्या अंतर्गत ज्यांना सर्टिफिकेट आपोआप मिळावे तसं म्हणतात त्याला ओबीसीचा विरोध आहे का त्यामुळे आबादाचा विरोध नाही आहे विरोध असू शकत नाही मग त्यांना ह्या अडचण येईल ना कारण त्यांच्याकडे पण एखाद्याला सर्टिफिकेट मिळालं तर मुलाला मुलीला मुबलत चक्रा मारत बसायला लागेल पेपरला बॅनर लाईन शक्तीपीठवाला म्हणतोय पेपरला रद्द लाईन आहे की महाराष्ट्रामध्ये या विषयामध्ये आम्ही लँड एक करणार आहे संपला विषय एखादं काय झालं आपल्याकडे आंदोलन आपले चालतच ठेवायची चालतच ठेवायची लोकांनी विचार केला पाहिजे ना किती मोर्चामध्ये जायचं आता दत्त केलेली आहे पुन्हा जे जे चाललंय ते चुकीचं चाललं आहे केंद्रीय शिक्षण मध्ये धर्मेंद्र प्रधान यांनी कडक इशारा दिला आहे यातल्या दोषींची आम्ही खैर नाही त्यांना आम्ही शासन करू आणि सीबीआय दिली आहे स्वयंसेवक संघानं थोडीशी नाराजी व्यक्त केली होती आता रामदास कदम देखील काल म्हणाले थोड्या दिवसानंतर आपल्याकडे घेतला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्याही अधिकृत नेतृत्वाने असं म्हटलेलं नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देशभरामध्ये संध्याकाळची शाखा म्हणजेच ध्वजाला वंदन करून प्रणाम करून प्रार्थना केल्याशिवाय न जेवणारे करोडो संख्या आहे त्यातल्या एखाद्या स्वयंसेवकाने मत व्यक्त केलं हे के राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मत असू शकत नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ठरलेले आहेत

त्यांच्या म्हटले की मुंबईमधल्या काही जागा आणि राज्यातल्या ज्या जागा आम्ही लढवल्या होत्या ते कशामुळे पराभूत झालेली आहेत त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती एकंदरीत त्यांनाही म्हणत आहे ते हे देवेंद्रजी म्हणत आहेत देवेंद्रजी म्हणाले तेही म्हणाले देवेंद्रजी म्हणाले ना की कोटा नॅरेटिव्ह तुम्ही निर्माण केला किती दिवस टिकणार आहे कोटा नॅरेटिव्ह मी तुम्हाला एक काम देतो वीत यंत्रणा देतो की तुम्ही ज्या ज्या बूथवर बी म्हणजे महायुतीला मतदान कमी मिळालं तिथे तुम्ही महायुतीला मतदान केलं नाही आणि त्यामुळे मोदीजी काठावरचे पंतप्रधान झाले आणि काठावरचे म्हणत ना नाही तर एन डी एला तर दोनशे अठ्ठ्याण्णव आहेत पण स्वतःच्या दोनशे बहात्तर मिळवता आल्या नाहीत याबद्दल समाधानी आहेत का तुम्हाला नव्वद टक्के लोक असं म्हणले की ते होऊन गेलं पण प्रत्यक्षामध्ये निकाल आल्यानंतर आम्हालाही जर कसं जर झालं असं नको करावं हे जर नाही झालं तर एक दिवसभर तू म्हणशील ते हो काम कर की जरी वडिलांकडे व्हेरिफिकेशन असलं तरी मुलाने मुलाने पत अर्ज द्यायचा आणि मग तीन आठवड्याची नोटीस आम्ही म्हणे नोटीस बोर्ड लावणार की कोणाची काही ऑब्जेक्शन आहे का बापाच्या पोराला व्हेरिफिकेशन द्यायला कोणाचं ऑब्जेक्शन असणार आहे त्यांनी काय म्हणावं काय न म्हणावं त्यांनी काय निर्णय करावा काय न निर्णय करावा हा काही माझा विषय असू शकत नाही त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की एन डी एत पुन्हा जाऊ नये पण एक तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये आज जे आपण म्हणू तसंच उद्या करू याची काही गॅरंटी नसते मी शासनाचा प्रतिनिधी असूनसुद्धा जी फॅक्ट आहे ती आहे कारण छोटी महाराष्ट्रामध्ये वीस लाख सरकारी कर्मचारी असतील तर प्रत्येकाला चांगलंही म्हणू नये वाईटही म्हणू नये त्यामुळे मी काय सरसकट जात पडतं आणि खात्यामधला प्रत्येक माणूस हे करतो असं म्हणत आहे पण साधारणतः अनुभव तुमचा सा माझा हा आहे देवेंदी म्हणाले की झंझटत नाही पाहिजे शेवटी घरामध्ये वडिलांना जर जात पडताळणी झाली व्हेरिफिकेशन झालं तर वेगळी मुलाला कशाला करायला पाहिजे वेगळी पुतण्याला कशाला करायला पाहिजे वेगळी घरातल्या बाकी त्यामुळे त्यांना असं रक्त संबंध ब्लड रिलेशन नावाची घटनेने तयार केलेली कायद्याने केलेली जी व्याख्या आहे त्या व्याख्येत बसणाऱ्या कोणालाही वेगळं जात पडताळणी करावं लागणार नाही काल मी अभ्यास करता लक्षात आलं की ती खूप खुट्या खोट्या मारून ठेवल्या आहेत तर येत्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दोन्ही आग्रह राहणार की कुठे काढा पाहिले मी आता एकदा हे ठरलं ना की वडिलांच्या मुलाला व्हेरिफिकेशन नको एका सेकंदात द्या ना त्याने खुटी काय मारली मी काल वाचली तर तीन आठवड्याची नोटीस द्यायला तर आता ही नोटीस घ्यायला पाहिजे आणखी मी पुन्हा पैसे घेण्याचा मामला आता हा रक्त संबंधातला कायदा आणि सगळे सोयऱ्याचं नोटिफिकेशन याच्यात काही फरक नाही काही फरक नाही सगळे सोयऱ्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कुणबी नोंद नसली तर कुणबा दाखल का ओके दाखला मिळाल्यानंतर कुणबी माणसाचं व्हेरिफिकेशन झालं तर त्याच्या रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशन वेगळे करावं लागणार नाही दॅट इज सगळे रक्त संबंध नावाचा शब्द आणि सगळे सोरे नावाचा शब्द हे समान आहेत मग मराठ मग कुणबी समाजाचं म्हणणं आहे का की नोंद सापडली तरी त्यांना सर्टिफिकेट देऊ नका असं त्यांचं नाही आहे म्हणणं त्यांचं म्हणणं की सरसकट सगळ्यांना कुणबी करू नका सरसकट सगळ्यांना कुणवीची दाख देऊ नका ना नाही येत नाही कोर्टात टिकणार नाही तो ना जातीच्या संबंधात दाखल्याच्या संबंधात सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर चालतं नवनीतरणांचं सुप्रीम कोर्टापर्यंत चाललं आणि की सुप्रीम कोर्टावर चाललं आपल्या देशामध्ये दे खूप गोष्टी चांगल्या चाललेल्या आहेत जसं मिलिटरी चांगली चाललेली आहे तसं अशा प्रकारच्या अन्यायाच्या विरुद्ध थेट सुप्रीम कोर्टापर्यंत दाद मागता येते न्याय मिळतो आणि त्यामुळे एकदा ओबीसीचे नेते मराठ्यांचे नेते ओबीसीचे वकील मराठ्यांचे वकील सरकारचे प्रतिनिधी आणि सरकारचे वकील अशी एक वीस बावीस जणांची मोठी झाली की ती सभा होते मग ती बैठक होत नाही ती मिटिंग होत नाही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनने मी माझ्या माणसानं कामाला लावलं आहे मला दोन दिवसामध्ये चार्ट मिळणार आहे रक्तसंबंधामध्ये हे आहे सगळे सोयऱ्यामध्ये आहे रक्तसंबंधामध्ये हे काय उलटं गू सगळे सोयेमध्ये हे मागितलं रक्तसंबंधामध्ये आहे सगळे सोय्यामध्ये हे मागितलं रक्तसंबंधामध्ये आहे अरे कशाने भांडताय गैरसमजावर भांडतो आणि हे गैरसमज तेल घालून ती आग प्रज्वलित करण्याचं काम राजकीय नेते करतायत